आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. होटगी रोडवरील जलसंपदा विभागाच्या 50 एकर जागेत 50 कोटी रुपयात IT park होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मंगळवारी दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील तरुणांना जिल्ह्यातच रोजगार उपलब्ध होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या सूचनेनुसार सोलापुरातील IT पार्कसाठी जागा पाहणी काही दिवसांपूर्वीच करण्यात आली. त्यात अनेक ठिकाणच्या जागाही पाहण्यात आल्या. मात्र होटगी येथील जलसंपदा विभागाच्या 50 एकर जागेत केवळ 50 कोटींच्या निधीतून IT park उभारणं शक्य होणार असल्यानं येथील जागेस पसंती देण्यात येत आहे. IT पार्कसाठी जुनी मिल परिसराची जागा पाहणी करण्यात आली होती. मात्र ही जागा अपुरी असल्याचा अंदाज IT पार्कमधील तज्ज्ञांनी व्यक्त केला. हिरज येथील जागेचीही यासाठी पाहणी करण्यात आली. ही जागा योग्य होती, मात्र सदर जागा माळढोक क्षेत्रात येत असल्यानं ही जागा अडचणीची ठरली आहे. त्यामुळे IT पार्कसाठी IT park क्षेत्रातील मान्यवरांनी होटगी रोडवरील जागेस पसंती दिली आहे. मात्र ही जागाही अजून निश्चित करण्यात आली नसल्याचंही जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट सांगितलं आहे. जुनी मिल येथील जागा IT park उभारण्यासाठी पाहण्यात आली. मात्र या जागेचा वाद न्यायालयात आहे. शिवाय येथील जागाही अपुरी आहे. न्यायालयातून वाद मागे घेण्यासाठी संबंधितांना विनंती केल्यानंतर प्रशासनाकडे 100 कोटींच्या मोबदल्याची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळं येथील जागेचा विचार मागे पडलाय, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.